हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कैरीची आंबट गोड तिखट अशी चमचमीत अशी kairichi luanji बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी झाडाची एक कैरी तोडून घेतली. आता याचं ना सा कट करून घेते, अशी कट केली मी आणि याचं साल काढून घेते. तुम्हाला साल काढायचं नसेल तरी चालेल, साल काढलं तरी चालेल. आता याचं असं साल काढून घेते मी. ही लग्नाच्या पंक्तीमध्ये केली जाते अशी, लहान मुलांना तर खूप आवडते, कारण तिच्या आंबट गोड तिखट असते नाही आणि टिफिनसाठी पण खूप चांगली असते, तोंडी लावायला पण खूप छान असते. मी कैरीचा गुळांबा पण दाखवलेला आहे, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते पण बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता सर्व ह्याचे साल काढून घेते. आता हे चिरून घेते मी. घेतली बघा कैरी चिरून अशी छानपैकी अशी कैरी चिरून घेतली. तर त्यासाठी काय साहित्य ते दाख काय साहित्य घेतले बघा. त्याच्यासाठी एक चमचा जिरे घेतले, एक चमचा मोहरी घेतली, हिंग घेतली अर्धा चमचा, दोन चमचे बडीसोप घेतली आहे, कलोंजी घेतली एक चमचा, मेथी दाणे घेतले एक चमचा, लाल तिखट पावडर घेतली आहे, मिरची पावडर, हळद घेतली अर्धा चमचा, धने पावडर घेतली एक चमचा, सैंधव मीठ घेतलं एक चमचा आणि ओवा घेतला आहे अर्धा चमचा आणि हे घेतले का चाट मसाला घेतला आहे एक चमचा. आता एवढं साहित्य सगळं घेतलं. आता चला वळूया रेसिपीकडे. गॅसवरती पॅन ठेवलं, त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घेते. आता याच्यात टाकते मोहरी, जिरे, बडीसोप, मेथीदाणे, ओवा, कलोंजी आणि हिंग याचे सगळे आता फोडणी अशी करून घ्यायची. बडीसोपने त्याचा फ्लेवर खूप छान येतो असा. हळद टाकून घेते आता. आता कापलेली कैरी टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि ती चांगली अशी परतून घ्यायची आता. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अशी लुंजी करायची, खूप छान होते अशी. उन्हाळ्यामध्ये समर व्हेकेशनमध्ये केली जाते अशी मुलांना सर्वांना. उन्हाळा रेसिपी आहे. ज्यावेळेस कैऱ्या बाजारात येतात ना एप्रिल मेमध्ये, अक्षय तृतीयेनंतर कैऱ्या तर येतातच बाजारामध्ये, तेव्हा अशी लुंजी करायची आणि खायची, खूप सुरेख लागते. लहान मुलांना तर ब्रेडबरोबर, पुरीबरोबर, पोळीबरोबर खायला दिले तरी पण एकदम छान. आता याच्यात एक वाटी पाणी टाकते. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं, कारण त्याला गूळ टाकायचा अजून आपल्याला चाट मसाला आणि गूळ. तर एक पाच मिनटं कैरी आपण थोडी वाफवून घेऊया. याच्यावर झाकण ठेवते मी, झाकण ठेवते याच्यावरती. कशी झाली कैरी बघ आता पाच मिनिटामध्ये. आता याच्यामध्ये ना आपण मसाले ॲड करूया. मीठ, धना पावडर, लाल तिखट, चाट मसाला आणि एक कप आपण पाणी टाकलं होतं ते एक कप गूळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता गुळाचा पाक होईल याच्यामध्ये, चांगलं मुरेल असा.
गॅस फास्ट करून आता शिजवून घेऊयात आपण. गूळ पूर्ण वितळला पाहिजे त्याच्यामध्ये. गॅस फास्ट ठेवून आता याच्यावरती पाच मिनटं परत झाकण ठेवायचं. होय, आता कैरी शिजली का आपण? हं, शिजली बघा अशी चांगली, एकदम स्मॅश होते अशी. रेडी आपली kairichi luanji. किती सुरेख कलर आलाय बघा त्याला, एकदम छान असं. तेव्हा आता ही थंड झाल्यावर थोडी घट्ट होईल. काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायची. हवे तेव्हा आपल्याला काढून खाऊ शकतो आपण. अशी वरती पण ठेवली तरी चालते चार पाच दिवस, पण फ्रीजमध्ये ठेवली तर जास्त दिवस टिकते ती, पंधरा एक दिवस. पण काचेच्या बॉटलमध्ये, हवाबंद बॉटलमध्ये भरून ठेवायची. गॅस बंद करते आता. रेडी बघा kairichi luanji. सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा kairichi luanji लग्नाच्या पंक्तीमध्ये देतात अशीच तयार झाली, एकदम छान अशी सुरेख. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.